चंदनपुरी जत्रा उत्सवास दि बारा जानेवारी पासून उत्साहात सुरुवात. मालेगाव तालुक्यातील चंदनपुरीत खंडोबा रायांच्या जत्रा उत्सवास सुरुवात झाली असून संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक दर्शनासाठी या ठिकाणी येत असतात. चंदनपुरी या धार्मिक क्षेमाला पौराणिक विशेष महत्त्व आहे. आजपासून सुरू झालेल्या या जत्रा उत्सवामुळे अवधी चंदनपुरी नगरी भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली आहे. संपूर्ण महिनाभर हा जत्रा उत्सव अखंडित सुरू राहणार असून धार्मिक पूजा विधी राह भाविकांचे नवस फेडणे, खाद्यपदार्थ विक्री, संसारपयोगी वस्तूची विक्री अर्या नानाविध प्रकासवी दुकाने थाटलेली असून भाविकासाठी महिनाभर ही एक पर्वणी ठरणार आहे.
टाकाई का देताय गोट्या नारळ.
बरोबर. चंदनपुरी यात्रा म्हटल्यावर पौष महिन्याची पौर्णिमेला खंडोबाची यात्रा भरते. खंडोबाचं हे आराध्य दैवत खंडोबाचं देवस्थान आहे चंदनपुरीमध्ये आणि बानुबाईचं माहेर आहे. खंडोबाने चंदनपुरीमध्ये बारा वर्षे मेंढ्या वाळल्या, चाकरी केली. बानुबाईच्या इथं चाकरी केलेली आहे आणि मेंढ्या मारून जिवंत केलेले आहे. आणि देवाने खंडोबाचा अवतार हा चंपाषष्ठीच्या दिवशी घेतलेला आहे आणि बानुबाईसाठीच चंदनपुरीला देव जेजुरीहून आलेले आहे. आणि खंडो खंडोबाची दुसरी पत्नी बानुबाई ही चंदनपुरी या गावातच होती. तिथं तिथं आई वडील लेंडीपार म्हणून तिथं वा वाडा पण होता. त्या वाड्यावर खंडोबाने चाकरी केली. बानुबाईच्या इथं बारा वर्ष मेंढ्या चारल्या, मारल्या, जिवंत केल्या आणि बानुबाई सोबत लग्न करून जेजुरीला गेले. हा चंदनपुरीचा इतिहास.
राहणार चंदनपुरी, मालेगाव, जिल्हा नाशिक. खंडेराव महाराजची यात्रा दरवर्षी पौष पौर्णिमाला भरते. यात्रा महिनाभर चालते. खंडोबा बाणाईसाठी आले होते या गावात. बाणाईचे लग्न बाणाईशी लग्न करून जेजुरीला नेलं त्यांनी. तर जेजुरीची यात्रा दांडे पौर्णिमाला भरते. दांडे पौर्णिमाला, पौष पौर्णिमाला. चंदनपुरीची यात्रा पौष पौर्णिमा, जेजुरीची यात्रा दांडे पौर्णिमाला.
नारायण नारायण वीस वर्षापासून एक इतिहास असा आहे, बानू इथं आली, तिचं माहेर आहे, तिचं माहेरचं एवढी गर्द नाव होते. इथं त्याचं लग्न लागलेलं आहे, खंडेराव बानू मास बानूबाईचं लग्न लागलेलं आहे. तर ही यात्रा आता इथे म्हणजे दणकेबाज यात्रा भरते दरवर्षी, दरवर्षी वर्ष यात्रा भरते. खूप खूप चांगलं आहे इथं. खंडेराव महाराज की जय.